तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता अशी घटना घडली का बदलापूरमध्ये, तर तळपायाच्या आग मस्तकाला जाईल इतकी भयंकर घटना घडून गेली तिथं बी. तर पहिले तर असं होतच होतं, पण ते लहान लहान मुली संग बी समजा असं झालं तर त्याला त्याच्यासोबत असा अत्याचार केला. पण मग त्या मुलीनं आता एवढी एवढी होत्या त्या, तर त्याला एवढं काही कळतच नव्हतं त्याच्यामधून आपल्यासोबत हे काय झालं म्हणून तरी. कारण की चार आणि साडेतीन वर्षाची मुली म्हणल्यावर त्याला बोलता सुद्धा एवढं बरोबर येत नाही, इतकं लहान राहायचं तर. पण त्याच्यावर सुद्धा इतका भयंकर अत्याचार केला त्यानं. तर त्या अक्षय शिंदेला काहीतरी सजा दिली पाहिजे. तर मी तर म्हणणं आहे त्याला अशाला तर फाशीची सजा दिली पाहिजे, कारण की इतका अत्याचार केला एवढ्या कावळ्या जीवाचा, एवढं त्याने हे केलं. तर त्या मुलीचं पहिले एकी सोबत केलं म्हणे, कारण की त्या दोघी जणी संग मग शाळेत जात होत्या. तर शाळेत जात असताना त्या संग मग शाळेत जाय आणि मग एकीवर असा अत्याचार झाला, कारण की त्यानं ते एकाच मुलीचं बी बाथरूम धुवायलासाठी एकच हे ठेवलं होतं आणि मुलांसाठी बी तो, कारण की मुलीसाठी कोणी वेगळं ठेवलं, महिला ठेवली पाहिजे आणि मुलांसाठी माणसाला ठेवलं पाहिजे मो म्हणणं आहे. कारण की मुलीचं वेगळं राहायचं आणि मुलांचं वेगळं राहायचं ना, तर त्याच्यासाठी आगळं वेगळं वेगळं ठेवलं पाहिजे. पण ते दोघीचं बी याला एकच होतं म्हणे, कारण की त्याला आता इतके मोठाले शाळा राहते ना, तर त्याला फीस कितकली देत्या लोकं, कारण की चांगलं शिक्षण झालं पाहिजे, हे झालं पाहिजे. तर प्रत्येकाचा लहान असो मोठं असो किती हे राहतं, मायबापाला स्वप्न राहत्या पुढे चालून सनी त्याच्यावरच हे राहतं, आयुष्याचं हे राहतं, लहान मुलाचं असं राहत असतं. तर त्याने वेगळं वेगळं ठेवायला पाहिजे होतं त्याच्यामध्ये, पण त्याने एकच ठेवला आणि तो नराधमाने इतका अवघड हे करून दिलं लहान मुलीवर, लहान ते दोन मुलीवर इतका अत्याचार केला. तर एवढा अत्याचार केला तर ते पहिले एका चार वर्षाची होती म्हणे तिच्यावर केला म्हणते ना, तर ती मुलगी घरीच राहून गेली. मग शाळेत जायच्या नावानं सुद्धा ती घाबरत होती, तिला इतकं हे झालं तर तिनं मनातच ठेवले. पण मग ज्यावेळेस तिला त्रास व्हायला लागला आणि तिनं तिच्या आईला सांगितलं मग नंतर का मला त्रास होऊ राहिला म्हणून लघवी करताना ते असं, तर तिच्या आईला वाटलं असं होत असेल बा त्रास, कारण की असं थोडंफार दुखणं तर प्रत्येकाचं चालू राहतं ना, तर लहान लेकरू बा होत असेल त्रास असं तिच्या आईला वाटलं. मग तिच्या आईनं पाहिलं तर तिला असं काही समजलंच नाही त्या गोष्टीमध्ये असं, कारण की एवढं लहान लेकरू म्हणल्यावर कोणाला अशा गोष्टीची कल्पनासुद्धा राहत नसते, असं राहत असतं. पण मग ज्यावेळेस तिनं तिच्या आईनं तिच्या पप्पाला सांगितलं का तिचं असं असं दुखू राहिलं म्हणतीनं त्रास होऊ राहिला, तर मग त्याला वाटलं बा काही चावलं गिवलं असं हिला, असं कोणाला वाटतं ना त्रास होतो म्हणल्यावर. तर मग त्यानं दवाखान्यात नेलं म्हणे तिला, तर त्यानं तपासलं त्यावेळेस कळालं त्याला काही हिच्यावर अत्याचार व्हायले म्हणून सनी. तर इतका मोठा अत्याचार झाला तर त्याच सुद्धा तर आता दुसऱ्याची इतकी डोकं उठू राहिलं असं गोष्ट ऐकून सनी. शाळा म्हणल्यावर एक ज्ञानाचं मंदिर राहत असतं, तर प्रत्येकजण त्याच्यावर विश्वास करूनच धाडत असतं आता, कारण की शाळा म्हणल्यावर कोणी बी इतकं हे करताना शाळाची मनापासून हे करत असतं, पण त्याच्यामध्ये बी असे नराधम निघून जात्यात, हे कोणाला असं माहीत राहत नाही.
तर होऊन जात असतं, पण असं केलं ना अशाला फाशीची शिक्षा दिली पाहिजे, कारण की पुढे चालून असं होणार नाही. तर पहिले बी असंच होऊन जायले तर डबल डबल तेच घटना घडत्या. तर मग त्यानं नेलं तर ती त्याला माहिती पडलं तर ते इतके हे झाले आणि ते आतून हे झाले नाही, इतकं कसं काय हे झालं बा, इतके आपले लहानसं लेकरू असं झालं. तर तिच्यासोबत एक लहान मुलगी जायची म्हणे, तर तिनं बी मग त्यानं तिच्या पप्पाने त्या पोरीच्या पप्पाला फोन लावला म्हणे का समजा आमच्या मुलीसोबत असं झालं, तुमची मुलगी गेली का बा शाळेमध्ये? तर त्यानं सांगितलं म्हणे नाही, तिला बी तशीच तकलीफ होऊ राहिली म्हणे, तर ती शाळेत जायचं नाहीच म्हणून राहिली म्हणे. तर मग नंतर त्यानं काय केलं, तिला बी घेऊन त्याच तिथे त्या पहिले मुलीला नेलं होतं त्यानं, ती तिच्या मैत्रिणीला पण तिथेच नेलं म्हणे. तर त्यानं तपासलं तर तिला बी तिच्यावर बी अत्याचार व्हायला होते म्हणे. तर ते इतकी मनाला लागणारी घटना घडली ती तर दुसऱ्याला असं कानू कसं तरी होऊ राहिलं, कारण की ते इतका इतके अत्याचारी होऊन जायले ना लोक, त्याला लहान लेकरंसुद्धा असं हे कळून नाही राहिलं, त्याच्या जीवाला असं अजिबात त्याचं मन कापलं नाही, ते लहान लहान लेकरावर अत्याचार करायला म्हणून. तर नंतर त्यानं पोलीस स्टेशनमध्ये गेले तर त्याची ते रिपोर्टसुद्धा घेत नव्हती, केससुद्धा होत नव्हती त्याच्यावर, तर कारण की त्याच्या शाळेचं नाव जाईन म्हणून. पण शाळेचं नाव जाईन अशा नराधमायला तर फाश्या व्हायला पाहिजे, कारण की असं व्हायला नाही पाहिजे, कारण की इतकं मोठं मोठं गुन्हे केले ते ना, तर गुन्ह्याला सजा भेटलीच पाहिजे. पण मग सरकारने या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे, कारण की असे भरपूर तर गोष्टीकडे लक्ष देते ते, पण मग या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे, कारण की प्रत्येकाला माय बहीण आहे, प्रत्येकाला हे राहत असतं. तर शाळेवर आपण इतका विश्वास करून आपण धाडत असतो आपल्या लेकराला, तर त्यानं दिली एक त्यानं तिची केस त्याची केससुद्धा घेत नव्हती म्हणे ते, तर बारा तेरा घंट्याच्या बाद त्याची केस त्यानं दाखल केली, तर पहिले घेतच नव्हती म्हणे ते. तर पहिले कोण घेत नव्हते तर त्याच्या शाळाचं नाव खराब होईल. पण मग या अत्याचाराला सजा नाही भेटली तर हे याचं कसं काय हे कमी होईना, अशाला तर हे सजा तर चांगलीच भेटलीच पाहिजे ना. त्यावेळेस दुसरे अत्याचार असे होणारच नाही, जन्मालाच येणार नाही, असे घाबरले पाहिजे. मग म्हणे असं अत्याचाराच्या नावानं बी त्याच्या अंगाला काटा फुटला पाहिजे का या अत्याचार करणं लय मोठा गुन्हा आहे म्हणून. तर त्यानं इतक्या टायमानं त्याची केस घेतली म्हणे. काय तर कोणत्या शाळेत कोणत्या अध्यक्ष होता म्हणे तो कोणत्या याच्या, तर त्याचं नाव तर ते अक्षय शिंदे कोण्या याचा अध्यक्ष होता म्हणे तो, तर अध्यक्ष असल्यामुळं त्याची केस घेत नव्हते ते, कारण तो अध्यक्ष आहे म्हणून सनी कोणाच्या, आणि त्या लहान जीवायचं काहीच नाही का मग त्यानं त्याच्यावर इतका अत्याचार झाला, एवढं हे केलं त्याच्यावर, त्याच्या जीवायचं काहीच हे करणं नाही लावलं त्याने. आणि काय तर तो अध्यक्ष आहे, तो अध्यक्ष असो का कोणी असो, तो गुन्हेगार तर गुन्हेगार राहत असतो, तो किती बी मोठा असला तर गुन्ह्यापुढे तो कोणाचंच चालत नसतं. तर त्याला चांगली सजा दिली पाहिजे, कारण की असं दुसरं म्हणजे असं दुसऱ्या शाळेमध्ये का कुठे होत नाही, कारण की असं तुरळकच ठिकाणी होतं, असं प्रत्येक शाळेमध्ये होत नाही. मग नाही फक्त पण मग अशा गुन्हेगाराला सजा दिली ना तर ते दुसरे गुन्हेगार पुन्हा जन्मालाच येत नाही. लोक असे घाबरले पाहिजे अशा गुन्ह्याच्या नावानं सुद्धा. तर एवढं एवढं जीवायचं कावळ्या जीवायचं एवढं हे केलं तर त्याला काही असं अंग त्याचं असं लेकरं म्हणलं तर माणसाच्या जीवाला कसं हे होतं, पण मग त्याच्या जीवाला अजिबात हे झालं नाही. तर त्या मागं बी त्या साधूनं बी तसंच केलं, तर मंदिरामध्ये हे केलं तर त्या बैला बी असंच मारून टाकलं त्यानं. तर तिथे बी ते काय तर मंदिरामध्ये थांबले त्यानं त्याच्यामध्ये काही हे टाकून दिलं तर म्हणजे चहामध्ये संध्याकाळी, आणि तिच्यावर बी असंच अत्याचार केलं आणि तिला बी असंच मारून टाकलं. तर तेव्हा बी त्याला बी काही सजा झाली नाही म्हणत्या. पण मग असं सजा नाही झाल्यामुळं असे इतके प्रकरणं पांगू राहिले ना तर असं अंगाला काटा येतो. कारण की अशा भरपूर गोष्टीकडे लक्ष देत सरकार, पण मग या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. कारण की आता एवढं एवढं कवळ्या जीवायला सुद्धा लोक हे करून नाही राहिले, त्याच्यावर मयादया करून नाही राहिले. कारण की अशा गोष्टीकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. बाकीच्या गोष्टी तर होतच राहत्या, पण मग अशा अत्याचार थांबले पाहिजे मग म्हणणे.